पांढरे घोडे. पांढरे घोडे हे केवळ ताकद, वेग आणि स्वातंत्र्याचंच प्रतीक नाही, तर वास्तुशास्त्रानुसार ते यश, शांतता, प्रगती आणि आर्थिक स्थैर्याचं प्रतीक मानलं जातात. भारतीय संस्कृतीत घोड्यांचा उल्लेख महत्त्वाच्या युद्धांमध्ये आणि शौर्याचं प्रतीक म्हणून केला जातो. विशेषतः पांढरे घोडे हे शुद्धता आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. घरात पांढऱ्या घोड्यांचा फोटो लावणं vastushastra आणि सकारात्मक ऊर्जेच्या दृष्टीने अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचे नेमके काय काय फायदे आहेत आणि तो नेमका कुठे लावावा याबाबत आज आपण सविस्तर जाणून घेऊया. पांढऱ्या घोड्यांच्या फोटोमुळे घरात शांतता नांदते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये सौहार्द निर्माण होतो. कामाच्या ठिकाणी घोड्याचा फोटो लावल्यास प्रमोशन आणि व्यवसायात प्रगती होते. घोड्यांचा वेग हा प्रगतीचं प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार हा फोटो धन आणि संपत्तीच्या प्रवाहाला चालना देत असतो. पांढऱ्या घोड्यांचा फोटो पाहणं मनावर सकारात्मक परिणाम करतं. त्यातून आत्मविश्वास वाढतो आणि नवीन सुरुवातींसाठी प्रेरणा मिळते. अनेकांना प्रश्न असतो की हा फोटो नक्की घरात कोणत्या दिशेला लावावा, कारण घोड्यांचा फोटो लावण्याच्या जागेचा प्रभावही खूप महत्त्वाचा असतो. वास्तुशास्त्रानुसार पांढऱ्या घोड्यांचा फोटो योग्य ठिकाणी लावल्यास त्याचे शुभ परिणाम अधिक वाढतात. आपण घराच्या प्रवेशद्वाराजवळ हा फोटो लावल्यास धनाचा, संपत्तीचा प्रवाह आणि शुभतेची सुरुवात होते. लिव्हिंग रूममध्ये लावल्यास कुटुंबातील सदस्यांमध्ये सामंजस्य वाढतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. ऑफिसमध्ये किंवा कामाच्या जागी हा फोटो लावल्याने नोकरीत प्रमोशन आणि व्यवसायात वाढ होते. स्टडी रूममध्ये लावल्यास एकाग्रता आणि यशाची भावना बळकट होते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर किंवा पूर्व दिशेला फोटो लावणं शुभ मानलं जातं. यामुळे मान सन्मान वाढण्याची आणि करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते असं म्हणतात. जर हा फोटो हॉलमध्ये स्थापित करण्याचा विचार असेल तर ते दक्षिण दिशेला स्थापित करणे योग्य आहे. प्रमोशन मिळण्यासाठी घराच्या उत्तर दिशेला घोड्याचे चित्र लावणे शुभ मानले जाते. ऑफिसमध्ये पांढऱ्या घोड्याचे चित्र लावायचे असेल तर दक्षिण दिशा उत्तम मानली जाते. पांढऱ्या घोड्यांचा फोटो लावताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. फोटोतील घोडे शांत आणि ऊर्जावान असावे, थकलेले किंवा आक्रमक नसावे. घोड्यांचे तोंड उंच आणि ऊर्जा दर्शवणारे असावे. फक्त पांढऱ्या घोड्यांचाच फोटो असावा. इतर रंग मिसळल्यास परिणाम कमी होतो. पांढरा रंग सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. त्यामुळे पांढऱ्या घोड्यांची छायाचित्रे पोस्ट केल्याने घर आणि कार्यालयातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे नोकरी व्यवसायात प्रगतीची शक्यताही बळकट होते. घर किंवा ऑफिसमध्ये लावल्या जाणाऱ्या घोड्यांच्या फ्रेममध्ये किती घोडे असावेत हाही मोठा प्रश्न आहे.
अशा कोणत्याही चित्रात 7 घोडे असावेत आणि त्या 7ही घोड्यांचे चेहरे स्पष्टपणे दिसायला हवेत. ते घोडे आनंदी अवस्थेत धावताना दिसायला हवेत. यापैकी कोणत्याही घोड्याला लगाम बांधू नये. फोटोवर धूळ जमा होऊ देऊ नये. त्याची नियमितपणे साफसफाई करावी. मानसशास्त्रानुसार पांढऱ्या घोड्यांचा फोटो पाहणं आपल्या मनावर सकारात्मक परिणाम करत असतं. ते मनाला शांत ठेवतात, विचारांना सुसंगत करतात आणि कामगिरीत सुधारणा घडवतात. चित्र लावताना हे लक्षात ठेवावे की धावणारे घोडे आपल्या कार्यालयाच्या आतील बाजूस असले पाहिजे. काही कारणास्तव तुमच्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये पांढऱ्या घोड्याचे चित्र लावता येत नसेल तर घराच्या मुख्य गेटजवळ घोड्याची मूर्ती ठेवावी. या घोड्याचा चेहरा घराबाहेर दिसत असावा. असे केल्याने सर्व प्रलंबित कामं पूर्ण होऊ लागतात. पांढऱ्या घोड्यांचा फोटो हा केवळ डेकोरेशनचाच भाग नाहीये, तर आपल्या जीवनात यश, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा आणण्याचं माध्यमही आहे. तुमच्याही घरात असा कोणता घोड्याचा फोटो लावला आहे का? जर नसेल तर आजच बाजारात जाऊन पांढऱ्या घोड्यांच्या फ्रेम विकत घ्या आणि घरात लावा, कारण हा बदल आणि त्याचे परिणाम खूप फलदायी असणार आहे. ही माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.